देव बरो दीस दिवं भुरग्यांनो. आयज आमी घोळवणी पाठांतलीं उतरां वाचुया. अ अदीक क्ष अदीक र, अक्षर, अक्षर. फ अदीक ळ, फळ, फळ. य अदीक ज्ञ, यज्ञ, यज्ञ. च अदीक व अदीक थ, चवथ, चवथ. भुरग्यांनो, आतां आमी ही चारूय अस्वरान आयिल्लीं उतरां परतीं वाचुया. अक्षर, फळ, यज्ञ, चवथ. अशींच आनी कांय अस्वराचीं उतरां आमी वाचुया. पळय, सरळ, खसखस, रतन. आतां आमी आ स्वराचीं उतरां वाचुया. आ अदीक दा अदीक र, आदार, आदार. गा अदीक ढ अदीक व, गाढव, गाढव. हा अदीक त, हात, हात. झा अदीक ड, झाड, झाड. आ स्वराची उतरां आमी परती वाचुया. आदार, गाढव, हात, झाड. आ स्वराची आनी कांय उतरां आमी म्हणुया. फाट, कान, पाठ, काल. भुरग्यांनो, आतां आमी रस्व ई स्वराची उतरां वाचुया. ई अदीक प अदीक न, इपन, इपन. रस्व की अदीक र अदीक न, किरण, किरण. रस्व भी अदीक त अदीक र, भितर, भितर.
रस्व शी अधिक त अधिक ळ, शीतळ, शीतळ. ई स्वराची उतरां परती वाचुया. इपन, किरण, भितर, शीतळ. भुरग्यांनो, रस्व ई वयल्यान आमी आनी कांय उतरां वाचुया. मीना, मीटर, कविता, गिरण. आतां आमी दीर्घ ई स्वराची उतरां वाचुया. आ अधिक ई, आई, आई. छा अधिक ती, छाती, छाती. का अधिक णी, काणी, काणी. गा अधिक डी, गाडी, गाडी. आई, छाती, काणी, गाडी. अशींच आनी ई स्वराची उतरां आमी वाचुया. मीस, वीस, काळी, पील. फुडलो पाठ आमी फुडल्या भागान वाचुया.